लोकसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला महाविकास आघाडीकडून सुरू आहे, पण सूत्रांनुसार आघाडीने एकही मुस्लिम समाजाचा उमेदवार दिला नसल्याने आज मिरजेत पत्रकार परिषदेत मुस्लिम समाजाने खंत व्यक्त केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मतदानाचा अधिकार दिला आहे तो आता आम्हाला समजला आहे. यापुढे मुस्लिम समाजाचा फक्त मतदानापुरता वापर होणार नाही, तर उमेदवारही मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर सर्वच राजकीय पक्ष हे मुस्लिम समाजाचा उमेदवार देण्यासाठी उदासीनता दाखवत आहेत. त्यामुळे आज पत्रकार परिषद घेऊन मुस्लिम समाजाने खंत व्यक्त करून महाविकास आघाडीने महाराष्ट्रातून सात मुस्लिम उमेदवार द्यावेत अशी मागणी केली आहे. भाजपा ही मुस्लिम समाजाला मागे लागून नागरिकांमध्ये मुस्लिम समाजाबद्दल खंत व्यक्त करत आहे. त्यामुळे आमचे नेतृत्व तयार झाले पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहे. तर ज्या ठिकाणी मुस्लिम समाज जास्त आहे त्या ठिकाणी मुस्लिम उमेदवार देण्यात यावे. तर सांगली जिल्हा लोकसभा मी स्वतः लढवण्याची तयारी आहे असे शकील पिरजादे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. जर मुस्लिम समाजाचा उमेदवार दिला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर फिरून मुस्लिम समाजाला सांगू की मतदान करायचे की नाही, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
आज जे आज प्रेस कॉन्फरन्स घेतले, जे लोकसभा मतदान अ, चालू होणार आहे, या माध्यमातून महाआघाडी यांनी मुस्लिम समाजाला डावलून आज काम चालू आहे. तर आमची मागणी आहे की मुस्लिम समाजाला जवळपास महाराष्ट्रामधले सहा ते सात जागा महाआघाडी महाआघाडीने सोडावी आणि ज्या ज्या बहुसंख्य मुस्लिम समाज आहे तिथं लोकसभेसाठी उमेदवारी तुमच्याकडं मुस्लिम समाजाने मागणी नाही केली असेल तर आज आजच्या या बी जे पीला विरोध करण्यासाठी मुस्लिम समाज हे मुस्लिम समाजाचेच पाठीमागे बी जे पीला लागलेले आहेत आणि त्यांनी लोकांच्यामध्ये जे खंत तयार करत आहे की मुस्लिम समाजाला आम्ही ते जातीयचं जे प्रकरण दाखवून जे लोकांना एकत्र करत आहेत, तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना ह्यांनी मुस्लिम समाजाला किती तर महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी सहा ते सात जागा द्यावी अशी आमची मागणी आहे आणि सांगली जिल्ह्यातनं मुस्लिम समाजाला चान्स द्यावा यासाठी मी स्वतःच प्रेस घेऊन सांगतो की मी महा सांगली जिल्ह्यातनं मी उमेदवारी म्हणून वंचित आघाडीकडे मागणी करणार, शिवसेनेकडे मागणी करणार, काँग्रेसकडे, राष्ट्रवादीकडे मागणी करून मुस्लिम समाजाला जागा इथं सांगली जिल्ह्यातनं द्यावं अशी मागणी आहे. आणि मुस्लिम सा फक्त मुस्लिम समाज हा का मतदानासाठी ठेवलेले असं वाटतं आहे आम्हाला. ते गेल्या काल आम्ही प्रेस कॉन्फरन्स बघितली आघाडीची, तर तिच्यात बेचाळीस सीटांची नावं आले, तिथं एक पण मुस्लिम समाजाचं नाव त्या उमेदवारीमध्ये नव्हता. म्हणून आज आम्हाला संपूर्ण मुस्लिम समाजाला बसून मिरजेचे आम्हाला मिटिंग घ्यायला लागली की आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला तिकीट नाही मिळाला तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरून ज्या ज्या राज्यात आहे मुस्लिम समाजाला तिकीट नाही मिळाला तर आम्ही तिथं जाऊन आम्हाला महाआघाडीसाठी मतदान करायचं आहे का नाही करायचं हे आम्ही सगळं मुस्लिम समाज बसून ठरवणार आहे.